जितेंद्र करायचं काय जितेंद्र आवडा असो किंवा बी जे पी सरकार असे दोघांनी मिळून हे खुर्से केलेलं आहे हे खुर्से करण्याचं कारण असं आहे की यांना म्हणून खुर्सेचे जे शुल्लक आहे ते शालेय शिक्षणमध्ये आणायचे आज यांनी आपल्या आंबेडकर चळवळीतल्या सर्व कार्यकर्त्यांना कामाला लावले फक्त जितेंद्र आव्हाडाचा निषेध करा निषेध न करता आपण फक्त मनस्मृती कशी या शिक्षण शाळेत येणार नाही त्याच्यावर लक्ष केंद्रित केलं पाहिजे हे बी जे पी सरकार जे आता आंदोलन करत आहे त्यांना जेवढं बाबासाहेबांचं सुद्धा प्रेम आहे ज्यावेळेस भिडे असतील किंवा त्यांचे मंत्री असतील चंद्रकांत पाटील त्यावेळेस त्यांनी अपमान केला त्यावेळेस बी जे पी सरकार गप्पा बसली होती आता त्यांना कसं बाबासाहेबांची एवढे आठवण आलेली आहे हे सगळं खोटे नाते काम करून टीव्ही वनापणा दाखवून आपल्याला हुमरा करायचं काम करत आहे तर आपल्या सर्व आंबेडकरी जनतेने मनुस्फूर्ती कशी शालेय शिक्षणात येणार आहे त्यासाठी जोर लावून ते कसं थांबवण्यात येईल याच्यावर लक्ष केंद्रित केलं पाहिजे ते बीजेपी सरकार बी जे पी सरकारचं फक्त तीव्रपान आहे की लक्ष त्या जनतेचं लक्ष के विचलित करून मनुस्फूर्ती कशी शालेय शिक्षणात घालण्यात येईल हे सर्व ठरलेले त्यांनी फक्त तीन तारखेपर्यंत वाढ पाहिले तीन तारीख झाली की शिक्षण सगळं पीडीएफ वगैरे तयार आहे त्यांचं तुरंत छापून शिक्षण पाठ्यपुस्तकात हे छापण्यात येणार आहे त्याचा विरोध करण्यासाठी जोर लावावा ही विनंती सुगंध महाराष्ट्रामध्ये जो शालेय शिक्षणामध्ये मनोसतीचा समावेश केला जातो त्यावरून जे वादक गोठवले त्याच्या निषेधात या ठिकाणी मुंबई युवा आघाडी शहराध्यक्ष जोपिनबा गौर यांच्या नेतृत्वात आम्ही या ठिकाणी निश्चित नोंदवत आहोत यामध्ये महत्वाची गोष्ट म्हणजे या देशाचं संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलं आणि त्या देशाच्या या महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारच्या देशातल्या सगळ्यात जो विषारी ग्रंथ आहे त्या ग्रंथानुसार बहुजन वर्गाला तीन दर्जाची वागणूक आणि हिसपणाची वागणूक दिली गेली संविधानाच्या माध्यमातून बाबासाहेबांनी तो ग्रंथ या सर्व शिष्यतून हतपार केला आणि त्याच ग्रंथाचा शोक शालेय शिक्षणाचे शालेय पाठ्यपुस्तकात घेऊन सरकारला नेमकं काय करायचे आमचं सर सर म्हणणं हे सरकार परत बहुजनांना गुलामीच्या अंधारात दाखवून देण्याचा प्रयत्न करत आहे आणि ती त्या ठिकाणची आंबेडकरी जनता कधी घेणार नाही तरी त्यांनी कितीही हा मुद्दा रेटण्याचा प्रयत्न केला शाळेमध्ये पुस्तकं पोहोचवण्याचा प्रयत्न केला तर आम्ही ते होऊ देणार नाही कुठल्याही परिस्थितीत होऊ देणार नाही दुसरी गोष्ट जर काल महाड या ठिकाणी यांनी प्रकारांचे प्रकार केला तो ही निषेधार्ह आहे कारण एवढ्या जबाबदार व्यक्तीने एका आंदोलनामध्ये मुळात बाबासाहेबांचा फोटो मनुस्मृतीवर असूच शकत नाही एवढी साधी गोष्ट तर त्या माणसाला कळत नसेल तो राजकीय नेता हा उपस्थित होतो त्यांनी या ठिकाणी माफी मागावी आणि त्यांच्यावरती आजची कारवाई झाली पाहिजे असं आम्ही या ठिकाणी मागणी करतो भाजप हे आपले राजकीय पोळी भाजून घेत आहे आजच या पिंपरिंचो शहरामध्ये सकाळी मॉर्निंगला भाजपचे आंदोलन झाले त्या भाजपच्या आंदोलनाचा एकच डाव आहे बौद्ध समाजाला रस्त्यावरती आणायचा आहे आणि दोन समाजामध्ये चढ करायचा आहे पहिला हिंदू मुस्लिम झालाय आहे आता हिंदू बौद्ध असा वाद लावायचा आहे आणि भाजपाला मनस्मृती आणून या सर्व बहुजन वर्गाला गुलाम करायचा आहे तसेच या मनस्मृतीमुळे आतापर्यंत त्या भारत देशाचे झालेले नुकसान सर्व महापुरुषाने दाखवून दिलेले असतानाही काही कारण नसताना शालेय शिक्षण दोन हजार चोवीसच्या मसुद्यामध्ये आज हे पहिले पासून पाचवी पर्यंतच्या श्लोकच्या बारावीच्या या श्लोकामध्ये घालतात तरी कसं काय या याच्याबद्दल वंचित बहुजन आघाडी आंदोलन करत आहे तरी चार तारखेला शाळा सुरू व्हायच्या आधी आम्ही हा डाव यांचा पाडून टाकणार आहोत आणि तसेच मनस्फूर्ती शालेय आलीच नाही पाहिजे याच्याकडून जेणेकरून येणाऱ्या समाजामध्ये धन राहणार नाही आणि माणसांना परत गुलाम असल्याची जाणीव होईल त्यामुळे हा भाजपचा डाव पाहिंदा आम्ही पाडून टाकू आणि अखरच जितेंद्र आव्हाड यांनी केलेलं कृत्य हे निंदणी आहे त्याचा निषेध नोंदवतो मी तसंच भाजप सरकारचाही निषेध नोंदवतो भाजप सरकार हे जातीवादी सरकार आहे त्याचा पूर्णपणे वंचित बहुजन निषेध काल ता ज्या महाडमध्ये जो मनुस्मृती गहनाचा का कार्यक्रम आयोजित केला होता या कार्यक्रमामध्ये जितेंद्र आव्हाड यांनी जालन मधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा एक फोटो असलेला तो त्यांनी फाडलेला आहे या कृत्याचं मी वंचित बहुजन युवा आघाडीच्या वतीने जाहीर निषेध करतो आणि जितेंद्र आव्हाड सारख्या माणसांनी या महाराष्ट्राचं मंत्रिपद घुसवलेलं आहे यांच्याकडून अशी चूक होते कशी मुळात हा आमचा प्रश्न आहे आणि ही चूक त्यांनी जाणून बुजून केली का त्यांना कुणी ही घोषणा करायला लावली याचा बी आमचा याच्यावर बी आमचा संशय आहे अशा घटना जितेंद्र आव्हाडाच्या हातून होतात ही खूप निर्ल्याची बाब आहे आणि जितेंद्र आव्हाडने जरी या आंबेडकरी जनतेची माफी मागितली असेल पण या माफीला आम्ही त्यांना क्षमा करणार नाही आंबेड जितेंद्र आव्हाड यांच्यावर कायदेशीर कारवाई होऊन त्यांना अटक झाली पाहिजे आणि पुन्हा त्यांनी अशी चूक करण्यापूर्वी विचार केला पाहिजे पुन्हा त्यांच्याकडून आधी चूक झाली नाही पाहिजे याचा आम्ही जितेंद्र आवडतातील निषेध करतो आणि जो या बी जे पी सरकारने या मनुस्मृतीचा जो शालेय पाठ्यपुस्तकात उल्लेख करायचा ठरवला आहे याचा बी जो मंत्री दीपक केसरकर आहे त्या मंत्री दीपक केसरकरचा आणि बी जे पी सरकारचा या दोन्हीचा आम्ही निषेध करतो आणि हे जर का तुम्हाला वाटत असेल की इतकं सोपं आहे आणि इतकं शक्य आहे तर तुम्हाला आम्ही वंचित बहुजन युवक आघाडी आघाडीच्या माध्यमातून सांगतो की जरी तुम्ही किती भी आम्हाला डाऊन प्रयत्न केला तरी सुद्धा आम्ही हे कोणत्याही प्रकारे होऊ देणार नाही हा तुम्हाला इशारा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने देतो आणि प्रथमता तुमच्या सर्वांच्या लक्षात पाहिजे कि ते प्रत्येक गोष्ट कुठली कुठलीही गोष्ट आपल्यावर लादण्याच्या आधी तो खाडा टाकून बघतात आणि तोच त्यांनी खाडा आता टाकून बघितलेला आहे त्यांना भविष्यात मनस्मूर्तीच लागू करायचे आणि ते मनस्मृती लागू करण्यासाठी कुठल्या कुठल्या समाजाचा विरोध होतो कोण रस्त्यावर येतो कोण कोण याच्यामध्ये होतो हे बघण्यासाठी त्या लोकांनी हा प्रयत्न केलेला आहे आणि हे प्रयत्न करता करता त्या याचा अर्थ याचा प्रत्येक श्लोक याचा प्रत्येक वाक्य हा बहुजनांचा विरो, विरोधात आहे म्हणूनच महापुरुषांनी चाललंय केसरकरांना एवढंच आहे की बाबा असे वाक्य न वापरता हे शालेय शिक्षणात न येण्यासाठी जे काही प्रयत्न करता येईल ते करा नाहीतर कोणाची जर गुलामगिरी करण्यासाठी कोणाला जर खुश करण्यासाठी असे वाक्य वापरू नका त्याचबरोबर जे जितेंद्र आव्हाड जे सुजान नेते आहेत जे प्रत्येक वेळी आंबेडकर म्हणजे आंबेडकर वाद असलेला दाखवतात त्या प, त्या माणसाला एवढं कळायला पाहिजे की मनस्मूर्तीच्या ज्या ते तुम्ही जे पेज तयार करताय त्यात बाबासाहेबांचा फोटो असणं काही गरजेचं नव्हतं पण तुम्ही मुद्दाम टाकताय का तुम्हाला कुणी सांगितलेलं आहे का आंबेडकरी समाजाला रस्त्यावर आणण्याचं तुमचं डाव आहे हे नाही पण तुम्ही जे केलंय त्या गोष्टीचा आम्ही निषेध नोंदवतो तुम्ही जरी शंभर लोकांमध्ये येऊन जगाची जरी माफी मागत असाल पण तुम्ही जे कृत्य करून आंबेडकरी समाजाला रस्त्यावर आणण्याचा प्रयत्न करताय हे अत्यंत चुकीचं आहे त्यासाठी तुमचा आम्ही निषेध व्यक्त करतो आणि वंचित बहुजन युवक आघाडीच्या वतीने तुमचा जाहीर धिक्कार करतो मी सर्व आंबेडकर समाजाला विनंती करतो की ते श्लोक किंवा मनस्मृतीचं कुठलंच वाक्य हे आपले शालेय पाठ्य श्रमामध्येच नाही त्याच्यामध्ये हे न येण्यासाठी प्रत्येक समाजाने याच्यामध्ये उतरून फक्त आंबेडकर समाजच नाही प्रत्येक समाजाने उतरून रस्त्यावरती यासाठी आंदोलन केलं पाहिजे यासाठी मी तुम्हाला विनंती करतो येणारा काळ खूप भयानक आहे ते प्रत्येक वेळेस तुम्हाला आता खाडा टाकून बघा लागलेत थोडं जे करायचंय ते फक्त ट्रायल घ्या लागल्यात हे ट्रायल तुम्ही आता समजून घ्या आणि रस्त्यावर या